Hello friends.
Hello friends.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
तर आपल्या Sayali Lifestyle चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली आणि तुम्हा सर्वांचं मनापासून
श्री खूप खूप स्वागत आहे.
खूप खूप स्वागत आहे. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. आज काय रे बाळा?
आईचा बर्थडे.
आईचा बर्थडे आणि अजून ॲनिव्हर्सरी कोणाची रे?
ॲनिव्हर्सरी. तुझी.
अजून हां, तर आज आहे माझा बर्थडे आणि आमची ॲनिव्हर्सरी, म्हणजे ॲक्च्युली दोन्ही एकाच दिवशी असतं.
पापाची.
आणि म्हटलं चला त्या स्पेशल दिवस काहीतरी स्पेशली सेलिब्रेट करावा. त्यामुळे सकाळी आम्ही 9लाच निघालेलो असेल आणि आलेलो आहोत एका रिसॉर्टला. तर हे रिसॉर्ट आम्ही जिथे राहतो तिथून खूप जवळ आहे. त्याचं लोकेशनची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, म्हणजे जर तुम्हाला तिथे जायचं असेल तर तुम्ही जाऊ शकतात. आता ॲक्च्युली आम्ही फर्स्ट टाईम इथे आलेलो आहोत आणि त्या रिसॉर्टचं नाव आहे लक्ष्मी बन. तर तिथे आता आम्ही पूर्ण दिवस एन्जॉय करतो आणि मग तुम्हाला मी शेवटी रिव्ह्यू सांगते की ते कसं आहे वगैरे. आणि ते तिथून नाश्ता, दुपारचं जेवण आणि संध्याकाळचं स्नॅक्स असं सगळंच आहे. सो बघूयात आता कसं कसं आहे ते, ठीक आहे. सो चला मग मी पुढे तुमच्यासोबत कंटिन्यू करते. तर चला मग आता आपण ह्या रिसॉर्टमध्ये एंट्री करूयात. तर त्याचा एंट्री पॉईंट बघा अशा पद्धतीने आहे आणि वरती रिसॉर्टचं नाव लिहिलेलं आहे. तर बघा मग आम्ही ह्या रिसॉर्टमध्ये आलेलो आहोत आणि ह्या रिसॉर्टचं नाव आहे लक्ष्मी बन. तर सकाळी 10 वाजता इन करायचं असतं, तर आम्ही आता इन केलेलं आहे. आणि आम्हाला काय करायचं आता?
नाश्ता.
नाश्ता. आणि नाश्त्याला काय रे श्री?
इडली.
श्रीला आवडते का?
हा.
सो चला मग या नाश्त्याला आणि त्यानंतर हे रिसॉर्ट कसं आहे तर ते पुढे मी तुमच्यासोबत कंटिन्यू करेल. आणि आजच्या दिवसाची सुरुवात केलेली आहे आम्ही इथूनच. तर चला मग आता आम्ही पटपट नाश्ता करतो. तर नाश्त्यामध्ये चटणी सांबर होतं इडलीसोबत, तर खरंच खूप टेस्टी होतं आणि इकडचं वातावरणही खूप छान आहे. आणि कधीतरी दिवसाची सुरुवात अशी केली की छानही वाटतं. म्हटलं चला स्पेशल दिवस स्पेशल पद्धतीने साजरी करूयात. सो इथे आता आमचा नाश्ता करून झालेला आहे आणि आता आम्ही रिसॉर्ट कसं कसं आहे ते स्वतःही बघतो आणि तुमच्यासोबतसुद्धा शेअर करतो.
तर चला मग या चहा प्यायला. ॲक्च्युली छान नाश्ता पण झालेला आहे आणि म्हटलं चला निसर्गाच्या सानिध्यात आज चहा घेऊयात. तर आम्ही इथे बाहेरच बसून चहा घेत आहोत आणि श्री इथे छान एन्जॉय करतोय, खेळतोय. नवीन ठिकाण आहे, झाडं झुडपं आहेत, खेळायलाही खूप छान आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गावाकडचं निसर्गरम्य वातावरण आहे. आजकाल काय झालेलं आहे की आपण शहरामध्ये राहतो आणि शहरामध्ये असं वातावरणच नसतं ना, शुद्ध हवा असते ना काहीच नाही. रोजचं रुटीन असतं आणि गाड्या, प्रदूषण ह्या सगळ्या गोष्टी असतात. तर त्यातून एखादा दिवस असाही आपण साजरी करावा. तर इथे छान रिसॉर्ट होतं आणि खरं तर ह्या रिसॉर्टमध्ये आल्यावर खूप छान वाटलं. निसर्गरम्य वातावरण तर होतंच होतं, त्याचबरोबर असं साईडला थोडी शेती वगैरे होती, त्यामुळे सुद्धा खूप छान आणि प्रसन्न वाटत होतं. लहान मुलांना खेळण्यासाठी सुद्धा खूप छान छान गोष्टी होत्या आणि तिथे श्री छान खेळतसुद्धा होता, एन्जॉयसुद्धा करत होता. तर बघा किती सुंदर वातावरण आहे. ॲक्च्युली तुम्हाला बघितल्यावरच लक्षात येईल आणि खरंच इथे खूप प्रसन्न वाटत होतं. आणि इथे श्री छान बघा खेळतही होता. यामध्ये खेळायला खरं तर त्याला खूप आवडतं. आणि त्याचबरोबर इथे आम्ही थोडेसे फोटोसुद्धा क्लिक केलेले आहेत, तर ते व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला दाखवेलच. इथे श्री खेळत आहे स्लाईड. ॲक्च्युली स्लाईड ही सगळीकडेच असते, पण बाहेर गेल्यावर मुलांना जी एन्जॉयमेंट असते ना ती जरा त्यांची वेगळीच असते. तर त्याचं हे खेळून झालेलं आहे. आता त्याला इथे उड्या मारायच्या होत्या आणि खरंच त्यांनी मनसोक्त एन्जॉय केलेला आहे. त्याला खूप छान वाटत होतं. आणि खरं तर आमचा बड्डे आणि ॲनिव्हर्सरीची जी काही डेट आहे तर ती होती 21 जानेवारी. तर ऑड डे होता. श्रीला तर काही सुट्टी नव्हती, पण आम्ही स्कूलला सुट्टी मारून इथे आलेलो आहोत मस्त छान फिरायला. आणि हे जे दिसतंय तुम्हाला ते ह्या रूम बनवलेले आहे राहण्यासाठी. म्हणजे तुम्ही त्यांच्याकडे ना वेगवेगळे पॅकेज अवेलेबल आहेत. तुम्ही नुसतं दिवसात इथे राहू शकतात. मी म्हटल्याप्रमाणे 10 ते 5 किंवा 6 वाजेपर्यंत. त्यानंतर तुम्ही 4ला इन करून दुसऱ्या दिवशी सकाळी 10ला सुद्धा आऊट करू शकतात. म्हणजे रात्रभर तुम्ही इथे छान राहून एन्जॉय करू शकतात. खरं तर रात्रीसुद्धा इथलं वातावरण खूप छान राहणार आहे. त्यांनी खूप सुंदर लाईटिंग वगैरे इथे बनवलेली आहे. आणि श्री इथे बघा दगड फेकतोय. मी मागेही एकदा बोलली होती की बाहेर गेलं की त्याला दगडं दिसले की ते त्याच्यासाठी फार वेगळी गोष्ट असते आणि त्या खेळण्यात त्याला फार मजा येते. त्यानंतर आता आम्ही इथे केलेली आहे बोटिंग. म्हटलं चला थोडंसं बोटिंग करूयात, कारण की नाश्ता वगैरे झालेला आहे, रिसॉर्टसुद्धा फिरून झालेला आहे. तसं मी तुमच्यासोबत इन शॉर्टमध्ये प्रत्येक गोष्ट शेअर करते. आणि इथे आता आम्ही बोटिंग करत आहोत. खरं तर थोडं थोडं आता ऊनसुद्धा कडक व्हायला लागलं होतं.
बट असो, एन्जॉय करायला आलेलोच आहोत. त्यानंतर थोडा वेळ निवांत छान असं झोपाळ्यावर बसलो आणि निवांत गप्पा मारल्या. काय होतं ना की रोजच्या धावपळीच्या जीवनात आपल्याला एकमेकांशी बोलायला खरं तर ना टाईमच राहत नाही. कितीही ठरवलं तरी निवांत वेळ हा मिळतच नसतो. तर कधीतरी असा आता पूर्ण दिवस आम्हाला तिथे एन्जॉय करायचा होता, त्यामुळे आमच्याकडे भरपूर टाईम होता. कारण ना स्वयंपाकाची झंझट होती ना घरातल्या कामांची, काहीच नाही. नाश्ताही आयता होता, चहाही मिळाला होता, दुपारचं जेवणसुद्धा मिळणार होतं. त्यामुळे छान एन्जॉयमेंट, रिलॅक्स इथे बसून ज्या गोष्टी कधी बोलायला मिळत नाही त्यावर गप्पा चालू होत्या. आणि खरं तर इथे आता एक विषय निघाला होता की आमच्या लग्नाला किती वर्ष झाली असतील. तर चला आता मीच तुम्हाला प्रश्न करते की तुम्हाला काय वाटतं, किती वर्ष झाली असतील आमच्या लग्नाला? आणि ती लग्नाला किती वर्ष झाली, किती दिवस झाले, किती मिनिट झाले, यावरून खरं तर आम्हाला फार हसायला येत होतं आणि आमचं डिस्कशनसुद्धा चालू होतं. त्यानंतर श्री इथे वरती चढत होता नेहमीप्रमाणेच. सो चला थोडासा वेळ म्हटलं चला आता बॅट बॉल खेळूयात. तरी खूप दिवसानंतर म्हणण्यापेक्षा खूप वर्षानंतर बॅट बॉल इथे खेळत आहोत. कारण की मध्ये ना जसं कॉलेज सुरू झालं तसं कधी बॅट बॉल खेळायला मिळालंच नाही. तर खूप वर्षानंतर इथे आम्ही बॅट बॉल, म्हणजे मी तरी बॅट बॉल खेळलेली आहे. श्री पण छान एन्जॉय करत होता आणि खूप दिवसानंतर मला असं वाटत होतं की ठीक आहे चला बऱ्यापैकी खेळता येतंय असं. सो मग इथे छान असा एन्जॉय केलेला आहे. त्यानंतर आता मी थोडा वेळ पुढचा गेम तो म्हणजे कॅरम खेळलेला आहोत. तसा घरीही आमच्याकडे कॅरम आहे, पण घरी असूनसुद्धा उपयोग होत नाही, कारण की मला टाईमच मिळत नाही. आणि श्री पण म्हणत असतो की चला खेळू खेळू, तरी पण घरातलं रुटीन, त्याचं स्कूल, त्याचं होमवर्क, माझं व्हिडिओ एडिटिंग, श्रीच्या पप्पांचं बिझी शेड्यूल, यामुळे खरं तर टाईम मिळत नाही. आणि संडे जरी असला तरीसुद्धा घरामध्ये संडेला खरं तर एक्स्ट्राची अजून कामे असतात, त्यामुळे खरं तर कधी एन्जॉय करणं होतच नाही. तर मग इथे बॅट बॉल खेळून झाल्यानंतर आम्ही कॅरम खेळत आहोत आणि श्रीला पण फार मजा येते. पण श्रीचं म्हणणं होतं की त्याचे एक पण इथे क्वीन वगैरे काहीच निघत नव्हतं. तर त्याचं म्हणणं होतं की हा कॅरम काही छान नाही आहे, आपला घरचा छान आहे असं. बट असो, मुलांचं असं चालूच असतं. तर बघा तो पण किती छान लक्ष देऊन खेळतोय. सो अशा पद्धतीने मग आम्ही इथे कॅरम वगैरे खेळायला आहोत आणि खरंच खूप छान रिलॅक्स वाटलं. आणि खरं तर ऑड डे होता, त्यामुळे ह्या रिसॉर्टला जास्त गर्दीही नव्हती. सॅटर्डे संडे खूप गर्दी असते असं तिथे म्हणत होते. बट ठीक आहे चला रिलॅक्स होतं. खूप गर्दी असली तरीसुद्धा मनसोक्त कधी कधी एन्जॉय करता येत नाही. सो चलो मग आता आम्ही पुढे कॅरम वगैरे खेळतो आणि अजून काय काय एन्जॉय करतोय तर ते मी पुढे तुमच्यासोबत कंटिन्यू करते. खरं तर आता हा कॅरम खेळल्यानंतर आम्ही इथे जेवण करणार आहोत आणि इथे खरं तर जेवणाचा मेनूसुद्धा खूप छान आहे, तर पुढे मी तुम्हाला दाखवतेच.
तर चला मग दुपारचं जेवण आलेलं आहे. 1:30 वाजता खरं तर आम्ही इथे जेवायला बसलेलो आहोत. तर इथे बटाट्याची चटणी, पुरी, पापड, छान अशी कोशिंबीर होती, श्रीखंड होतं आणि त्याचबरोबर छोलेची भाजी होती आणि मसाला भात. सो अशा पद्धतीचा दुपारचा जेवणाचा मेनू होता आणि मग आम्ही छान इथे जेवण केलेलं आहे. त्यानंतर थोडंसं आम्ही तिथे आराम केलेला आहे आणि नंतर आलेलो आहोत तिथे स्विमिंग पूलमध्ये, ज्याची श्री रिसॉर्टमध्ये एंट्री केल्यापासून वाट बघत होता. पण आम्ही त्याला थोडंसं नंतर जाऊयात, नंतर जाऊयात असं करत करत पुढे ढकलत गेलो आणि फायनली जेवण झाल्यावर थोडासा आराम केल्यानंतर आम्ही स्विमिंग पूलमध्ये आलेलो आहोत. खरं तर स्विमिंग पूलमध्ये श्री याआधी पहिल्यांदा कधीच आलेला नाही आहे, त्यामुळे तो थोडासा घाबरतसुद्धा होता. बट असो, बघूयात आता तो घाबरतोय की एन्जॉय करतोय. आणि खरं तर ना मी सुद्धा ना खूप दिवसापासून स्विमिंग पूलमध्ये कधी आलेलीच नाही आहे, तर मलाही थोडीशी भीती वाटत होती, किती खोल वगैरे आहे हे माहीत नाही आणि मला स्विमिंग पण करता येत नाही आहे. बट ठीक आहे, चला एन्जॉय करायचा होता आणि मीच घाबरली तर श्री अजूनच घाबरेल, त्यामुळे थोडीशी डेअरिंग करून म्हटलं चला आता आपण स्विमिंग पूलमध्ये फायनली उतरूया. सो अशा पद्धतीने मग आम्ही इथे स्विमिंग पूलमध्ये सुद्धा छान असं एन्जॉय केलेला आहे. आणि खरं तर पुढे श्रीचे काय एक्सप्रेशन आहे तर ते मी तुम्हाला दाखवतेच. तर बघा फायनली आता श्रीला तर श्रीच्या पप्पांनी उचलूनच घेतलेला आहे, कारण की तो सेपरेट खाली उतरायला खूप घाबरत होता. तर त्याची भीती आधी काढायची होती, त्यामुळे त्याला असं हळूहळू घेऊन त्याचे पप्पा आधी फिरलेले आहे. आणि मग फायनली त्यानंतर तो थोडासा पाण्यामध्ये सेट झाला, थोडासा एन्जॉयसुद्धा करायला लागलेला आहे. ॲक्च्युली इथे त्याच्याकडे बघून लक्षात येतं आहे की त्याची भीती थोडीफार तरी इथे कमी झालेली आहे. कारण खरं तर त्याचं खूप चाललेलं होतं की जायचं जायचं आहे. आता बघा तो सेपरेट घेऊन आलेला आहे आणि त्याला आता थोडासा कॉन्फिडन्स इथे आलेला आहे. पण तरी त्याचं तर म्हणणं होतं की त्यांनी पप्पाला थोडंसं पकडावं असं. तर बघूयात आता त्याचं काय म्हणणं आहे काय नाही आणि त्याच्या रिॲक्शन मी तुमच्यासोबत शेअर करते, म्हणजे त्याला काय वाटतंय ते तुमच्या नक्कीच लक्षात येईल. तो घाबरतोय की एन्जॉय करतोय. ते इथे फायनली छान एन्जॉय करतोय बघा. थोडासा घाबरत आहे, त्याच्या पप्पांनी तसं त्याला पकडूनच ठेवलेलं आहे. तर बघा इथे बॉल पण घेऊन आलेला आहे तो पाण्यामध्ये आणि आता फायनली तो छान सेट झालेला आहे, छान एन्जॉयसुद्धा करत आहे. सो अशा पद्धतीने आम्ही छान असं स्विमिंग पूलमध्ये मस्त एन्जॉय केलेला आहे. आणि त्यानंतर मग चहा आणि भजी घेतलेली आहे स्नॅक्समध्ये आणि नंतर थोडा वेळ झोपाळ्यावर म्हटलं निवांत रिलॅक्स होण्यासाठी इथे बसलेलो आहोत, कारण की श्रीला पण झोका खेळायचा होताच. सो त्यामुळे तिथे एन्जॉय केला आणि त्यानंतर आम्ही केलेली आहे बैलगाडीची राईड. तर श्री पहिल्यांदाच बैलगाडीमध्ये बसलेला आहे. तसं मी लहानपणी बसलेली आहे मामाच्या गावाकडे, पण खूप वर्षानंतर बसली नव्हती. पण श्री कधीच बसलेला नाही आहे, तर तो फर्स्ट टाईम बैलगाडीमध्ये इथे बसलेला आहे.
पण आम्ही बैलगाडीमध्ये काहीच शूट केलं नाही आहे, कारण की ती बैलगाडी खरं तर इतकी हलत होती, इतकी उडत होती की आम्ही लिटरली पूर्ण ना व्हायब्रेट होत होतो. त्यामुळे आम्ही मोबाईलमध्ये काही शूटच केलेलं नाही आहे, पण एक राईड केलेली आहे. त्यानंतर श्री आणि मी आम्ही दोघांनी थोडा वेळ इथे बॅडमिंटन खेळलेला आहे आणि फायनली आमचं रिसॉर्ट सोडण्याचा टाईमसुद्धा झालेला आहे. तर अशा पद्धतीने आम्ही सकाळी 9 वाजता निघालो होतो, 10 वाजता रिसॉर्टमध्ये एंट्री केली आणि 6 वाजता आम्ही आऊट केलेलं आहे. आणि त्यानंतर आता आम्ही घरी आलेलो आहोत, फ्रेश झालेलो आहोत आणि बड्डे आणि ॲनिव्हर्सरीचा केक कटिंगसाठी रेडी झालेलो आहोत. तर बघा, श्रीला मला दोघांना ओवाळायचं होतं आणि औक्षणही करायचं होतं. तसं मागच्या वर्षी पण त्यांनी ओवाळलं होतं आणि त्याला आता आम्ही सांगत होतो की कसं टीका लावायचं, कसं ओवाळायचं, बट असं त्याला जसं येतं आहे त्या पद्धतीने तो इथे ओवाळत आहे. खरं तर तसं बघायला गेलं तर तो नव्हता तोपर्यंत आम्हाला ओवाळायला कोणीच नव्हतं. मग आपण म्हणतो ना, आपलं छोटं काय असेना पण खरंच ते खूप कामाचं असतं. त्या पद्धतीने आमच्या छोट्याशा श्रीने आमचं दोघांचंही इथे औक्षण करून घेतलेलं आहे. त्यालाही खूप छान वाटलं आणि पर्सनली खरं तर आम्हा दोघांना पण खूप छान वाटलं की त्याने आम्हाला ओवाळलेलं आहे असं. तर चला मग अशा पद्धतीने श्रीने छान असं औक्षण करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आता आम्ही इथे बड्डे केक कट करून घेतो.
Birthday to you. Happy birthday. Happy birthday, Mama. Happy birthday,
Happy
Happy birthday, Mama.
May God bless you. May God bless you. Happy birthday, happy birthday to you.
Happy birthday,
आणि anniversary.
Happy anniversary.
आणि बघा, केक कटिंग झाल्यानंतर श्रीने मला एक छान छोटंसं गिफ्ट दिलेलं आहे. तर त्याचं म्हणणं होतं की तू ओपन करून बघ. तर ते गिफ्ट आणण्यासाठी तो त्याच्या पप्पांना घेऊन गेला होता. खरं तर मागच्या बड्डेला पण त्याने छान असं गिफ्ट दिलं होतं, युजफुल असं. आणि ह्या बड्डेलासुद्धा त्याने लिपस्टिक दिलेली आहे रेड कलरची. तर त्याचं म्हणणं आहे की रेड कलर मग मला फार आवडतो, सो त्यामुळे. सो खरंच खूप खूप thank you Shri बेटा. आणि बघा, हा आमचा बड्डे आणि ॲनिव्हर्सरीचा केक होता. तर त्यावर साईसान असं नाव लिहिलेलं होतं, म्हणजे आमच्या दोघांच्या नावाचं कॉम्बिनेशन आहे. महत्त्वाचं म्हणजे हा जो काही केक आहे तर हा आम्ही ऑर्डर देऊन बनवून घेतला. तर बघू शकता, हार्ट शेप आहे आणि जो काही हाफ आहे तर तो आहे चॉकलेट फ्लेवर आणि हाफ आहे रेड वेल्वेट फ्लेवरचा.
तर त्यांचं म्हणणं आहे, म्हणजे श्रीच्या पप्पांचं, की बघा, जो काही हा फ्लेवर आहे चॉकलेटचा तर तो झाला बर्थडे केक आणि जो काही रेड वेल्वेट फ्लेवरचा आहे तर तो झाला आमचा ॲनिव्हर्सरी. सो असं दोन्हींचं कॉम्बिनेशन करून हा केक स्पेशली आम्ही बर्थडे आणि ॲनिव्हर्सरीसाठी बनवून घेतलेला आहे. सो अशा पद्धतीने हा केक आहे. सो आजचं सेलिब्रेशन कसं वाटलं तर ते कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर अजून महत्त्वाचं म्हणजे खाली सोसायटीमध्ये सुद्धा माझ्या फ्रेंड्सने माझा बर्थडे सेलिब्रेट केलेला आहे, तर ते मी पुढे तुमच्यासोबत छोटंसं सेलिब्रेशन शेअर करते.
श्रीची मम्मी म्हणा.
May God bless you. Happy birthday, dear Sayali. Happy birthday.
ते
ए मम्माला पण दे ना. अरे मम्माला आता तू घेत नाही.
चार चार चार.
तर बघा मग फायनली अशा पद्धतीने माझा बड्डे आणि आमची ॲनिव्हर्सरी आम्ही सकाळी 9 वाजेपासून तर संध्याकाळी 9 वाजेपर्यंत पूर्ण दिवस छान सेलिब्रेट केलेले आहे आणि ते मी तुमच्यासोबत इन शॉर्टमध्ये शेअर केलेलं आहे. त्याचबरोबर घरी केलेलं सेलिब्रेशन आणि माझ्या सोसायटीच्या फ्रेंड्सने खाली केक कटिंग आणि सेलिब्रेशन ते मी तुमच्यासोबत इन शॉर्टमध्ये शेअर केलेलं आहे. आणि संपूर्ण दिवसाचे जे काही फोटो आम्ही क्लिक केलेले आहेत तर ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. सो तुम्हाला आपला फोटो, आपला आजचा व्हिडिओ आणि आमचं संपूर्ण दिवसाचं सेलिब्रेशन की आम्ही बड्डे आणि ॲनिव्हर्सरी कशी साजरी केली तर ते कसं वाटलं तर ते मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर तुम्हाला विचारलेला एक प्रश्न, तो म्हणजे तुम्ही गेस तर करून बघा की आमच्या लग्नाला किती वर्ष झाले असेल. नक्कीच कमेंट करा, मी तुमच्या कमेंटची नक्कीच वाट बघेल. बघूयात आता आमच्या लग्नाला किती वर्ष झालेली असेल तर याचा अंदाज कोण किती बरोबर लावता येते. सो मी नक्की तुमच्या कमेंटची वाट बघते, तर नक्की मला कमेंट करा, ठीक आहे. सो चला मग आता आपला आजचा छानसा छोटासा व्हिडिओ, छोटा म्हणण्यापेक्षा भरपूर मोठा झाला, पण प्रत्येक मोमेंट मला सेव्ह ठेवायची होती आणि तुमच्यासोबत शेअर करायची होती, त्यामुळे ठीक आहे थोडासा व्हिडिओ मोठा झालेला आहे, बट असं. सो चला मग आता आपण आपला आजचा छानसा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर ते मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali's Lifestyle या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.